घ्यायचंच नाही आहे त्यांनी बिलकुल हक्काची मागणी करायची नाही हा तुमचा हक्काचा पगार आहे आणि हा तुम्हाला मिळालाच पाहिजे शासन तुम्हाला असं कसं देत नाही हो। तुम्ही येता का इथपर्यंत तुम्ही शासनाला मागणी करता कर। का सारखी नाही करत तुम्ही अगदी दोन चार संख्येने येता पाच लोक तिथे जातात पाच लोक तिथे जाऊन सा बोलतात आहे की बस आम्हाला फक्त पगार पाहिजे आमचा अनुदानाचा टप्पा पाहिजे कसं काय शक्य होणार आहे आणि शासन देत नाही देत नाही म्हणतात कामाला देत नाही शासनाकडे काय तर आहे शासन बाकीच्या सगळं वाटा सुरू केलं आहे आपल्याला पगार करायला आपण निवडून देतो म्हणून ना पण ते काय करतात आपल्या किती पगार आहे त्यांना किती फॅसिलिटी आहे आपलं प्रतिनिधित्व करायला आहे का कोणी मग इथे येऊन का कोणी उपोषण करत नाही आपली बाळकळीची कागणी का कोणी बसवत नाही आहे मग त्यांनी त्यांचा पगार बंद करून आपल्याला त्या

Pagdating ka ng kumbara eh. Pagdating ka sa sarakay na ito.